आपल्याकडे म्हणजे 10 रुपयाला नॅपकिन बसतो. आता हे 70 रुपये डझनापासून सुरू आहेत टोप्या आपल्याकडे.
फक्त 40 रुपयाला जर तुम्ही डझन घेतला तर.
खादीचे टॉवेल
आणि ओके
आपल्या इथं 500 रुपयाला तुम्हाला 5 टॉवेल. मी तुम्हाला 500 रुपयाला 5 टॉवेल आहे. हे हॉटेलसाठी, स्पासाठी, तुमचे रिसॉर्ट्स असतील, हॉस्पिटल्स असतील, या सगळ्यांना आम्ही सप्लाय करतोय. नमस्कार, आज तुम्ही आले आहेत Kishore creations, Anand mall, third floor, Raviwar Peth, Pune इथं. आज आपण बघणार आहोत टॉवेलच्या सगळ्या व्हरायट्या. दरवेळी आपण बेडशीट्स वगैरे हे बघतो, पण आपल्याकडे टॉवेलचं पण स्पेशलायझेशन आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज.
सर, आता सध्या बेडशीटवर आपल्या इथं ऑफर चालू आहेत का, ज्या माझ्या मैत्रिणी अचानक येणार आहेत त्यांच्यासाठी?
हो, शुअर चालू आहे, सगळ्यांसाठी ऑफर चालू आहे आपल्या इथं.
आज आपण हायलाईट करत आहोत टॉवेल. बेडशीट घ्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही येऊ शकता. सर, काय असणार आहे देण्या घेण्याच्या टॉवेल पासून आपण?
हो, देण्या घेण्यामध्ये ही एक मीडियम साईज आहे, याच्याहून लहान पण साईज येते, मोठी पण साईज येते, असं सगळं तुम्हाला साईजेसमध्ये मिळणार आहे देण्या घेण्याचे टॉवेल.
ओके
यासोबतच तुम्हाला आता हे टॉवेल आले आहेत, हे खादीचे टॉवेल आहेत.
ओके
हे तुम्हाला येणार आहे 50 रुपयाचा टॉवेल आहे आणि तुम्ही डझनावारी घेतलं तर 480 रुपये डझन, म्हणजे 40 रुपयालाच तुम्हाला टॉवेल पडणार आहे.
ओके. आणि साईज काय असणार आहे सर? मोठी आहे,
साईज फुल असणार आहे ताई, एकदम 30-60 साईज आहे कम्प्लीट. तुम्ही बघणार तर साईज एकदम कम्प्लीट येणार आहे आपल्या इथं,
जो जो लुंगी सारखीच दिसते ती, एकदम मोठी साईज आहे ते बघ.
एकदम मोठी साईज
फक्त 40 रुपयाला जर तुम्ही डझन घेतला तर, आणि सिंगल हवा असेल तर 50 रुपयाला.
खादीचे टॉवेल. हे टॉवेल्स येतील तुम्हाला. हे व्ही टॉवेल्स आपण काढलेत, ही स्पेशल स्कीम आपण आणली आहे. 120 रुपयाचा टॉवेल आहेत. आपण हा टॉवेल फक्त 500 रुपयाला 5 टॉवेल असे देतोय. ही ऑफरमध्ये, ही ऑफर आहे आपल्या इथं, 500 रुपयाला तुम्हाला 5 टॉवेल्स.
ओके, खूप सुंदर कलर आहे, प्युअर कॉटन आहे आणि देण्या घेण्यासोबत आपल्या वापरासाठी सुद्धा ह्या चांगल्या जाणार आहे.
असाच हा पण 120 रुपयाचा टॉवेल आहे खादीचा. हा टॉवेल पण मी तुम्हाला 500 रुपयाला 5 टॉवेल देणार आहे.
ओके, 500.
ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट पण आहे आणि कलर पण टॉवेल येणार आहे, व्हाईट कलर चेक्स पण येणार आहे.
ओके ओके
येस, येतात. हे पण टॉवेल फार चांगले आहेत तुम्हाला, प्लेन पण येणार आहे असे. हे खादीचे टॉवेल आहेत अजून एक.
ओके. याचा रेंज पण सेमच राहणार का सर?
नाही, याचा रेंज थोडा वेगळा आहे, हा रेंज वेगळा आहे, हा रेंज वेगळा आहे.
ओके ओके.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक असे तुम्हाला जर फॅन्सी टॉवेल्स पाहिजे असतील तर फॅन्सी टॉवेल्स पण आपल्या इथे येतात.
वाव,
हे चेक्सचे डिझाईन, ब्रिक डिझाईन आम्ही म्हणतो, आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सुरेख कलर्स येतील आणि आता फॅन्सीमध्ये सगळे टॉवेल्स येणार आहेत तुम्हाला, fresh colour.
सगळे फ्रेश कलर आहेत, ice cream Colour. Gifting पर्पजसाठी, स्वतःच्या वापरासाठी एकदम सुरेख आहेत.
हे एम्ब्रॉयडरी टॉवेल्स आहेत.
ओके,
एम्ब्रॉयडरी टॉवेल तुम्हाला 200ला एक आहे आणि तुम्ही जर 3 घेतले तर 500ला 3चा ऑफर पण आपण चालू ठेवली आहे ह्याच्यामध्ये.
वा सुंदर.
आता प्रिंटेड व्हाईटमध्ये फार चांगले टॉवेल, आता उन्हाळा आलाय, सगळे लोक व्हाईट प्रिफर पण करतायत.
तर हे व्हाईटमध्ये टॉवेल येणार आहे. हे 120 रुपयाचे टॉवेल आहेत. हे पण हा सिंगल, आणि जर 5 घेतले तर हे पण तुम्हाला 500 रुपयाला 5 टॉवेल येतील.
सिंगल. वा, एकदम छान.
असे हे चेक्सचे आपले टॉवेल्स येतात. हे साधारण 60-70 रुपयापासून सुरू होतात, ते 150-200 रुपयापर्यंत आहेत. तुम्हाला मोती वगैरे असे ब्रँडेड टॉवेल्स पण आपल्या इथं मिळणार आहेत.
ओके ओके, म्हणजे याच्यामध्ये मिक्स पॅटर्न आहे आपल्याकडे, कमीपासून हाय रेंजपर्यंत अगदी ब्रँडेडमध्ये पण बघायला मिळेल.
हो
यामध्ये 100% कॉटन म्हणजेच ब्रँडेड जे असतात ते 100% कॉटन आणि सॉफ्टमध्ये मोडले जातात.
हो, टॉवेल्स पण येतात. हे प्रिंटेड टॉवेल्स पण खूप चालतात. हे असे प्रिंटेड कलर्स पण चांगले येतील तुम्हाला.
वाव, कलर खूप छान आहे.
आणि बऱ्याच व्हरायटी आहेत. हे मी थोडे व्हरायटीज तुम्हाला दाखवल्या जातात.
सराईला आपल्याला मानापानामध्ये टोप्या सुद्धा लागतात. यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. काय रेंज असणार आहे आणि काय काय प्रकार आहेत?
आता हे 70 रुपये डझनापासून सुरू आहेत टोप्या आपल्याकडे. 70 रुपये डझन म्हणजे अवघी तुम्हाला 5.5-6 रुपयाला एक टोपी पडते.
ओके ओके,
तिथून तुम्हाला 70 आहे, 125, 150, 200 आणि इव्हन असे मंचरच्या टोप्या येतात. ह्या मंचरच्या टोप्या पण जर लागल्या तर ह्या मंचर टोपी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
क्वांटिटी भरपूर असणार आहे,
क्वांटिटी पाहिजे तेवढे 100, 200, 300 डझन जेवढे लागेल तेवढे मिळतील. आता आपण पातळमध्ये टॉवेल्स बघितले. आता आपण टर्किश टॉवेल्स बघूया. टर्किश टॉवेल्समध्ये बघा, हे डार्क कलर, हे मीडियम कलर्स, लाईट कलर किंवा अशा तुम्हाला लायनिंग्समध्ये पाहिजे तर हे मिळतील. हे तुम्हाला असंख्य व्हरायटीमध्ये मिळणार आहे. जसं तुम्हाला हॉटेल असेल तुमचा किंवा तुमचं हॉस्पिटल असेल किंवा रिसॉर्ट असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला एका कलरमध्ये किंवा असे टॉवेल्स क्वांटिटीमध्ये टॉवेल आणि याच्यासोबत तुम्हाला नॅपकिन पण लागले तर napkins पण आपल्या इथं अवेलेबल आहेत.
क्वांटिटीमध्ये लागतात. इवन बेडशीट सुद्धा आपल्याकडे हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये एकाच कलरमध्ये जर तुम्हाला हव्या असतील त्या सुद्धा आपल्याला wholesale रेटमध्ये उपलब्ध राहणार आहे. तुमचं PG असू दे, हॉस्पिटल किंवा अगदी हॉटेल असू दे किंवा यासोबत तुमचं स्पा असेल तर स्पाला सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे टर्किशचे टॉवेल लागतात, ते आपल्या इथं उपलब्ध आहेत.
सॉफ्ट टॉवेल्स पण अवेलेबल आहे. सॉफ्ट टॉवेल्स लहान बाळांना घरात आपल्याला लागतात, लेडीज लोकांना, तर हे सॉफ्ट टॉवेल्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्याने चांगलं अंग पुसलं जातं. फक्त 150 रुपयाला टॉवेल आहे हा.
ओके,
आम्ही ऑफरमध्ये काढलेला आहे सध्या. पॅकिंग्समध्ये पण टॉवेल्स येतात. हे पॅकिंगमध्ये गिफ्ट पॅक करा तुम्ही, असे वेगवेगळे.
आता लग्न सराई आहे किंवा तुम्हाला असं वास्तुक शांती असते किंवा तुम्हाला जवळच्या माणसाला काय गिफ्ट द्यायचं तर युजफुल पण होतं आणि क्वालिटी पण बेस्ट राहणार आहे, दिसायलाही गोड दिसणार आहे.
आता हे कलर्स पण अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. हे सगळे कलर्स अवेलेबल आहेत. थोडं हेवी रेंजमध्ये पाहिजे तर आपल्याकडे बांबू हा टॉवेल आहे. हे बघा, बांबू टॉवेल्समध्ये आहे ते बांबू ब्रँड आहे.
बांबू ब्रँड आहे.
धनलक्ष्मीचा बांबू म्हणून येतो हा. हा सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स येतील. आता हे टॉवेल आहे, टॉवेल क्वालिटी आणि हे साईज ही कम्प्लीट येणार आहे तुम्हाला साईज पण
सुंदर.
एकदम
100% कॉटन ही या बांबूची खासियत आहे. नावावर हा विकला जातो. आणि यामध्ये तुम्हाला कलर म्हणताल तर बघा आपल्याकडे कंपनीने एवढे कलर दिलेले आहेत आणि हे सर्व कलर आपल्या इथं अवेलेबल आहे, ते पण क्वांटिटीमध्ये.
पाहिजे तर हे फॅन्सी टॉवेल्स पण आपल्याकडे आलेले आहेत.
ओके,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स हे डिफरंट येणार आहेत, सगळे कलर डिफरंट येणार आहेत यामध्ये.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे. याची पण रेंज आपल्या इथं अगदी स्वस्त आणि मस्त. आणि यामध्ये कलर किती गोड दिलेले आहेत बघा, खूप सुंदर कलर आहेत या टॉवेलमध्ये, दिसायलाही खूप छान दिसतात आणि गिफ्टिंग पर्पजसाठी एकदम व्हरायटी बेस्ट असणार आहे.
फॅन्सीमध्ये पाहिजे तर आपल्याकडे फॅन्सी प्रकार पण आहेत. फॅन्सीमध्ये हे टॉवेल्स फार सुरेख आहेत. हे बघा, हे फॅन्सीमध्ये एका बाजूला सॅटिन फिनिश असतं आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला ही सॅटिन फिनिश आहे एकदम.
ओके, शाईन आहे त्याला.
हा, आणि या बाजूला अंग पुसायला एकदम मस्त आहे.
Okay,
Egyptian wonder branded company आहे आणि ब्रँडेड टॉवेल आहे ते असे.
वा सुंदर.
त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स बरेचसे येणार, असे चेक्समध्ये येणार, हे लाइनिंगमध्ये येणार असं.
याची डिझाईनच थोडी युनिक आहे, म्हणजे कॉमन टॉवेलपेक्षा वेगळी वाटते थोडी.
हो, येस. आणि हे असे येतील तुम्हाला हे लाईन ह्याच्यामध्ये.
ओके,
सराईचं सीझन आलाय आणि आपल्याला गिफ्टिंग तर पाहिजेच आहे. कपल्ससाठी 2 टॉवेल्स आणि 2 नॅपकिन हे असे तुम्हाला येणार आहेत. हे बघा, हे असे सगळे ब्रँडचे एकदम मस्त येणार आहेत. त्याच्यामध्ये टॉवेल, याच्यामध्ये सुरेख कलर्स पण येतील तुम्हाला, हे असे वेगवेगळे.
आणि असं बॉक्स पॅकिंग मध्येच येणार आहे. तुम्हाला फक्त वर गिफ्टिंग पेपर रॅप करून द्यायचा आहे आणि एकदम सुरेख आहे, यूज होणारी गोष्ट आहे बघा. आणि तुमच्या खिशाला परवडणार अशा रेटमध्ये आपल्या इथं तुम्हाला ही सर्व व्हरायटी घेता येणार आहे.
आता तुम्हाला असे हे देण्या घेण्यासाठी आता नॅपकिन लागणार आहे लग्न सराईमध्ये, ते फक्त 120 रुपये डझन पासून सुरू होऊन जातात आपल्याकडे. म्हणजे 10 रुपयाला नॅपकिन बसतो. प्युअर कॉटन आहे, काही प्रॉब्लेम नाही यांना. त्याच्यातून थोडी मोठी साईज पाहिजे तर ही 12-18 साईज पण अवेलेबल आहे. त्याच्यातून मोठी जर साईज पाहिजे असेल आपल्याकडे तर 14-21 साईज पण अवेलेबल आहे. ह्यामध्ये तुम्हाला फॅन्सी napkins पाहिजे असतील तर फॅन्सी napkins पण असे लाइनिंग्समध्ये येणार, हे डिझाईन्समध्ये पण येणार. तर येतील आपल्याला घराला पाहिजे तसे. हे बघा, हे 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 असे.
सुंदर, एकदम सुंदर आईस्क्रीम कलरचे कलर आहेत, फ्रेश वाटणार एकदम.
हा
आणि डिझाईन्स आपल्याकडे भरपूर असणार आहे, क्वांटिटी भरपूर असणार आहे. तुम्हाला विक्रीसाठी किंवा तुमच्या घरातील कोणत्याही कार्यासाठी तुम्हाला इथून खरेदी करता येणार आहे. यासोबतच तुमचं जर स्पा असेल, हॉटेल असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे नॅपकिनची क्वांटिटीमध्ये गरज लागते, तर ती सुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहे.
हा, हे बघा, हे हॉटेलसाठी आपल्याला आहे. हे हॉटेलसाठी, स्पासाठी, तुमचे रिसॉर्ट्स असतील, हॉस्पिटल्स असतील, या सगळ्यांना आम्ही सप्लाय करतोय.
तर हे तुम्हाला napkins आहेत. असेच तुम्हाला पांढरे टॉवेल्स पण लागतात हे बऱ्याच लोकांना, तर पांढरे टॉवेल्स हे अवेलेबल आहेत आपल्याकडे
एका वेळेस तुम्हाला 200-300 हवी तेवढी क्वांटिटी इथं उपलब्ध राहणार आहे
क्वांटिटीमध्ये. येस. आणि तसेच तुम्हाला असं पाहिजे तर आपल्याकडे बेडशीट्स पण अवेलेबल आहेत सगळे. हॉस्पिटल्स असो किंवा तुमचे हॉस्टेल्स असतील आणि एका रंगाचे तुम्हाला बेडशीट्स पाहिजे असतील तर आपल्याकडे क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे.
प्लेन मधले. आणि याला जो रेट लागणार आहे हा wholesale रेट लागणार आहे, कारण की आपण रिटेल खरेदी सोबतच शॉपसाठी wholesale खरेदी विक्री सुद्धा करत असतो. आपल्या इथून wholesale विक्री सुद्धा केली जाते. तुम्ही मागं बघताल बघा, पूर्ण आपलं स्टॉक आहे, अजूनही आपलं गोडाऊन आहे, खाली आपलं शॉप आहे आणि इथे तुम्ही सर्व ठिकाणी बघताल पूर्ण माल खचाखच भरलेला आहे. तर तुम्ही हवी तेवढी क्वांटिटी आपल्या इथून खरेदी करू शकता.
आणि असेच तुम्हाला नॅपकिन पाहिजे तर हे असे दोन दोन पीसचे गिफ्ट पॅक म्हणून नॅपकिन येतात. त्याच्यामध्ये बरेच कलर येतात असे तुम्हाला. आणि असे डार्क कलर्स पाहिजे तर डार्क कलरमध्ये पण अवेलेबल आहे, लाईट कलर पाहिजे लाईट कलर्स पण अवेलेबल आहे.
लग्न सराईमध्ये तुम्हाला गिफ्टिंगसाठी असे छोटे मोठे जर napkins द्यायचे असतील, टॉवेल्स द्यायचे असतील किंवा तुम्हाला सेट द्यायचे असतील तर तेही आपल्या इथं अशा पद्धतीने उपलब्ध आहेत. ते पण चांगल्या क्वालिटीचे. ही बांबू ब्रँड आहे, 100% कॉटन.
आता उन्हाळ्यासाठी आपल्याला रुमाल लागतात आहे, 100% कॉटनमध्ये तुम्हाला रुमाल येणार आहेत. रुमालमध्ये बघा हे असे व्हाईट कलरचे रुमाल आहेत प्लेनमध्ये. हे इव्हन शाळेच्या एम्ब्रॉयडरी वगैरेला पण भरपूर काय चालतात हे रुमाल. मग ह्याच्यामध्ये प्रिंट्स असे लागले तर हे प्रिंट्समध्ये आहे, हे प्लेन चेक्स आहेत ह्याच्यामध्ये.
यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
ह्याच्यामध्ये रुमालामध्ये आपल्याकडे 60-70 रुपये डझनपासून स्टार्ट होतात रुमाल. ते तुम्हाला जेंट्स आणि लेडीज मिळून 300-400 रुपये डझनापर्यंत आहेत रुमाल.
ओके ओके
आता हे असे चेक्सचे पण रुमाल येतात लेडीजसाठी. हे हनीकॉम्ब रुमाल्स आहेत जे भरपूर लोकांना लागत राहतात.
ओके
मग असे डिझाईनचे पाहिजे तर हे डिझाईनचे रुमाल्स पण येतात त्याच्यामध्ये असे.
ओके. जशी साईज वाढणार आहे तसे रेट बदलणार आहे, त्यामुळे प्रत्येकाची रेट मी इथं सांगत नाहीये. तुम्हाला जर यामध्ये थोडेसे असे मऊमध्ये हवे असतील लहान मुलांसाठी,
हे लहान मुलांसाठी आहेत, तुम्हाला टिफिनमध्ये आहे, कॉलेजमध्ये कोण जातात टिफिन्समध्ये आहेत आणि आपल्या ऑफिसमध्ये जातात त्यांना पण डब्यात तुम्हाला टाकायला रुमाल लागतात, तर हे रुमाल्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि जसं जेंट्सचे रुमाल आपल्याला लागतात तर जेंट्समध्ये इव्हन बघा चेक्समध्ये अवेलेबल आहे. तुम्ही म्हणणार कलरमध्ये पाहिजे, कलर्समध्ये पण अवेलेबल आहे आणि व्हाईटमध्ये पाहिजे तर व्हाईटमध्ये पण अवेलेबल आहे.
तुम्हाला wholesale मध्ये जर ही क्वांटिटीमध्ये हवे असतील तर तेवढी क्वांटिटी आपल्याकडे उपलब्ध आहे. जे wholesale रेट आहेत त्यांना वेगळे wholesale रेट लागणार आहेत. जर तुम्हाला किरकोळ खरेदी करायची असेल ती सुद्धा आपल्या इथं बाहेर मार्केटपेक्षा नक्कीच कमी आहे, तर तुम्ही किरकोळ खरेदीला सुद्धा आपल्या शॉपमध्ये येऊ शकता.